JanadarpanNews चॅनलच्या वतीनं आयोजित श्रींच्या पूजेसाठी माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते आरती करण्यात आली. JanadarpanNews चॅनलनं गेल्या पाच वर्षापासून सोलापुरातील सामाजिक प्रश्नांवर प्रकाशझोत टाकलाय, अनेक प्रश्नांवर वाचा फोडली. यंदा वरुण राजानं सर्वदूर पावसानं हजेरी लावण्यात आल्यानं सर्वत्र शेतकरी समाधानी आहेत. आता गणरायाला विनंती करायची वेळ आली आहे. वरुण राजानं कृपा करावी आणि पावसाला विश्रांती द्यावी असं साकडं घातलंय. यावेळी माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात आली.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी धरते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मना कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाखचित गौरी कुमारा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे सरिता मुकुटा शोभा तो बरा भगवते तो पुरे चरणी धापिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मना कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दासवाचा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मना कामना प्रती. जय देव जय देव गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती.
यावेळी संजय गांधी निराधार समितीचे माजी अध्यक्ष पुरुषोत्तम पोबत्ती, भाजपाचे सामाजिक कार्यकर्ते आनंद बिरू यांच्यासह JanadarpanNews चॅनलचे संपादक दिगंबर इप्पलपल्ली, चॅनल प्रमुख व्यंकटेश दोंता, संचालक भास्कर अल्ली, सागर इप्पलपल्ली, आशिष भुदत्त, दत्ता खेरे, श्री गणेश शिंदे, किशोर गांगजी, मल्लेशम श्रीराम पंतुलू, रमेश अन्नलदास व JanadarpanNews चॅनलचे सर्व सदस्य उपस्थित होते.
सोलापूर JanadarpanNews चॅनलच्या आजच्या गणेश उत्सवाच्या निमित्तानं गणेश पूजेस आज सोलापूर JanadarpanNews चॅनलमध्ये उपस्थित आहे. आजच्या या पाचव्या वर्षानंतर सहाव्या वर्षामध्ये पदार्पण JanadarpanNews चॅनल या सोलापुरातून करत आहे. गेले पाच वर्ष एक चांगल्या प्रकारे ज्यांनी या सोलापूरच्या विकासामध्ये सोलापूरच्या ज्या काही अडीअडचणी असू द्या किंवा सोलापूरच्या जनतेच्या मनातलं जे काही असेल ते सोलापूरच्या जनतेपर्यंत नेऊन दाखविणं आणि सोलापूरच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या शासकीय अधिकाऱ्यापर्यंत द पा पोचवणं हे काम त्यांनी केलं आणि सोलापूरच्या विकासामध्ये आपलाही थोडं खाट खारीचा वा वाटा असावं याप्रमाणे त्यांनी काम करत राहिले. आणि आजच्या या गणेश चतुर्थीच्या निमित्तानं जनदर्पणच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो व तसेच सोलापूरच्या सगळ्या नागरिकांना शुभेच्छा देतो. यंदाच्या वर्षी गजानन महाराज गणपतींनी चांगला पाऊस आणला, पण आता पाऊस जास्त होत आहे आणि त्यामुळे गणेश अं, च्या प्रा चरणी प्रार्थना करतो की जेवढं शेतीला उपयुक्त आहे तेवढंच आपण ह्याच्या पुढं पाऊस पडावं आणि येणारं वर्ष सुखी समृद्धीचं.
नंदाल स्वीट्स, मिठाईचं माहेरघर. लाडू, पेढा, कुंदा, बर्फी, गुलाबजामुन, काजू कतलीसह विविध गोड पदार्थ, शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ, दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध. सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच. पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा. नंदाल टिफिन्स मध्ये नाश्त्यावर आठ टक्के डिस्काउंट. ही संधी दौडू नका. Nandal sweets, Nandal tiffins, Nandal fast food, Nandal bakery. पत्ता राघवेंद्र टॉवर शेजारी, माधवनगर, विजयनगर, सोलापूर. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेहतीस बारा पंधरा.